नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत कांदा भजी, म्हणजेच खेकडा भजा, बिना पाण्याची खेकडा भजी. तर त्यासाठी मी काय केलं, 2 कांदे आपले एक 1.5 तास झालं बारीक कट करून हाताने असे चुरून घेतले, म्हणजे त्याच्या पाकळ्या सुटसुटीत व्हाव्या. आणि त्याच्यातनं मी ती छोट्या चमचा मला प्रत्येक वेळेस दाखवत असते, ते छोट्या चमच्याने एक 2 चमचे मीठ टाकून ठेवलं. तर 1.5 तासात त्याला एका पाणी सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता खाली एवढं. आता मी याच्यात दुसरं पाणी टाकणार नाही, यात जेवढं बसेल ना बेसन पीठ तेवढंच बेसन पीठ टाकून याचे भजे करणार आहे. तर मग तुम्ही पाहू शकता एक आपले पोहे खायच्या चमच्याने एक चमच्याभर पाणी तुम्हाला याच्यात दिसत आहे मिठाचं कांद्याला सुटलेलं. आणि ते मीठ टाकल्यास असं हाताने चोळायचं, असं चोळलं की नाही असं असं करून की मग त्याला मीठ चांगलं त्याला कोट होतं आणि त्याला व्यवस्थित पाणी सुटतं. आणि त्याच्यात मी ती इकडे तेल गरम करायला ठेवले. तर बेसन पीठ आपल्याला जेवढं हवं यात जेवढं बसेल तेवढंच घ्यायचं, असं काही माप नाही याला, किती पाणी सुटतं ना त्याच्यावर असतं. पण तुम्ही ना कांदा आपल्याला भजे करायचे एक किंवा 1.5 तास आधी कट करून ठेवायचा, म्हणजे त्याला चांगलं पाणी सुटतं. आणि त्याच्यात टाकायला मी लाल तिखट, किंचितसा सोडा घ्यायचा थोडासा, आणि आपला ओवा घेतला आहे. मीठ घ्यायचं नाही कारण आधीच मीठ टाकलेलं आहे मी याच्यात पाणी सुटण्यासाठी, तेच भरपूर होते, दुसरं मीठ टाकायची आवश्यकता नाही. तर मी आधी ना आता याच्यात हे ओवा टाकते आणि हे लाल तिखट टाकते आणि सोडा पण घेते टाकून, थोडा सोडा घेतला आहे मी. आणि आता याच्यात ना बसल तेवढंच बेसन पीठ टाकायचं. तुम्ही पाहू शकता मी एक या चमच्याने एक सपट चमचा बेसन पीठ टाकले. हे हाताने कोट करायचं म्हणजे आपल्याला कळतं किती लागते आणखीन ह्याच्यात, आणखीन बसतंय पीठ आपलं. आता मला एका हाताने मोबाईल पकडून एका हाताने पीठ टाकायला येणार नाही, तुम्हाला दाखवता येणार नाही, चमचा खराब होईल. हे आणखीन अर्धा चमचा घेतलं मी. आणखीन थोडं बसतं याच्यात पीठ. बस होतं आता एवढंच. म्हणजे या चमच्याने ना, या चमचा तुम्हाला दाखवते, या चमच्याने मला 2 चमचे पीठ याच्यात बसलं. तर मी मोबाईल थोडं स्टॉप करते, मला एका हातात मोबाईल पकडून मिक्स करता येणार नाही म्हणून. तर आपलं मिक्स करून झालं. तुम्ही पाहिलं त्या चमच्याने 2 सपट चमचे पीठ आपल्याला बसलेलं आहे. जास्त पण पीठ टाकायचं नाही, जास्त जर पीठ टाकलं ना आपले कुरकुरीत होत नाहीत भजी. आणि आता आपलं तेल चांगलं गरम करायचं आणि ह्याच्यात भजी सोडते. चांगलं गरम झालं आहे आपलं तेल.
भजी टाकल्यानंतर तेल गरम, आपण गॅस कमी करू. कमी गॅसवर सुरुवातीला तेल चांगलं गरम करायचं आणि नंतर गॅस कमी करायचा. आता ना तळल्यानंतर तुम्हाला दाखवते. मला एका हातात मोबाईल पकडून झाऱ्याने तुम्हाला मला हलवता येणार नाही. तर आपले सर्व भजी तळून झाले. आपलं तेल चांगलं गरम करून नंतर बारीक गॅसवर मी भजी तळले. तर तुम्ही पाहू शकता आपल्या तेवढ्या 2 कांद्यामध्ये एवढे भजी झाले. तर मग कसे वाटले तुम्हाला माझे कांदा भजी? तुम्हाला जर माझे कांदा भजी आवडले असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याच्यात जर तुम्ही थोडं तांदळाचं पीठ टाकलं ना तर ते आणखीन कुरकुरीत होतील. माझ्याकडे शिल्लक नव्हतं, सध्या संपलं होतं माझं तांदळाचं पीठ, म्हणून मी टाकलं नाही. तुम्ही पाहू शकता कसे किती कुरकुरीत झालेत ते. जर तुम्हाला माझे कांद्याची भजी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.